नमस्कार मंडळी, तर आपण आज बघणार आहे सोयाबीनमधील तण उगवणपूर्वीचे तणनाशक. तर आपण यामध्ये बघणार आहे डाऊ कंपनीचे स्ट्रॉंग आर्म व टाटा कंपनीचे मार्क. या दोघांमध्ये डायक्लोसुलम चौऱ्याऐंशी टक्के हे सारखेच घटक आहे आणि यापैकी आपण कोणतेही एक आपल्याला जे बाजारामध्ये उपलब्ध होईल यापैकी कोणतेही एक आपण निवडू शकता. व याची जी फवारणी आहे त्यांच्या लेबल क्लेमनुसार आपण पेरणी झाल्यानंतर तीन दिवसापर्यंत याची फवारणी करू शकतो. तर आपण एक दुसरे सुद्धा तणनाशक बघणार आहे, ज्यामध्ये घटक आहे डायक्लोसुलम झिरो पॉईंट नऊ टक्के व पेंडामिथेलिन पस्तीस टक्के. हे एक टाटा कंपनीचे मार्कप्लस या नावाने प्रसिद्ध असलेले तणनाशक आहे. या हे आपण याचा उपयोग पेरणीच्या पाच ते सात दिवसापूर्वी व पेरणीनंतर आपण तीन दिवसापर्यंत याची फवारणी करू शकतो. हे मुख्यत्वे रुंद पान व गवतवर्गीय तणांना नष्ट करते. याचा जो डोस आहे आपण एक लिटर औषध दोनशे लिटर पाण्यासोबत मिक्स करून प्रति एकर याची फवारणी करू शकतो. याची फवारणी आपण त्याच्या लेबल क्लेमनुसार सोयाबीन व भुईमुग या पिकावरती करू शकतो. सुमीमॅक्स नावाने प्रसिद्ध असलेले सुमिटोमो कंपनीचे हे तणनाशक आपण सोयाबीन व गहू या पिकावरती करू शकतो. यामध्ये कंटेंट म्हणजे फ्लुमिऑक्झिन पन्नास पर्सेंट व व याचा जो डोस आहे शंभर मिली प्रति एकरासाठी आहे व याचा जो टाईम आहे फवारणीचा तो पेरणीनंतर तीस तासाच्या आतमध्ये आपण याची फवारणी करू शकतो. फवारणी करताना जमिनीमध्ये ओलावा असणे आवश्यक आहे, हे लक्षात घेऊनच या सर्व प्री इमर्जन्स औषधांची फवारणी करावी.